अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून सुरुवात झालेली आहे. माढ्याचे खासदार Dhairyasheel Mohite Patil आहेत माझ्यासोबत, शरद पवारांच्या पक्षाचे. काय अपेक्षा आहेत, कारण अर्थसंकल्प सगळ्या महाराष्ट्राचं किंवा देशाचं लक्ष आहे अर्थसंकल्पाकडे.
पहिली अपेक्षा ही आहे की सर्वसामान्य माणसाला दिलासा मिळाला पाहिजे, विशेषतः शेतकऱ्यांना यातून दिलासा मिळाला पाहिजे. जी एस टीचा जो बोजा आहे शेतकऱ्यांवर पडलेला तो कमी झाला पाहिजे. आणि सार्वजनिक कामांच्या बाबतीत बोलायचं झालं तर रेल्वेचं जाळं विस्तारलं गेलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये. आणि त्याच पद्धतीनं जे नदीजोड प्रकल्प आहेत महाराष्ट्रातले आणि जे आवर्षण असलेली भाग आहेत त्यासाठी निधी मिळाला पाहिजे.
नदीजोड प्रकल्पाचा एक मुद्दा तुम्ही मधल्याकडचा आराखडा मांडलेला होता, तर त्या सगळ्या अनुषंगाने पुन्हा फॉलोअप घेता जाणार?
हो, घेणार ना. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यात आग्रही आहेत आणि त्यांनी स्वतः त्यात लीड घेतलेला आहे. आणि या अर्थसंकल्पात जर तरतूद झाली तर नक्कीच महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून चांगली बाब असेल. ते
तुम्ही म्हणताय ती चांगली बाब असेल, पण मागच्या अधिवेशनामध्ये आम्ही जर प्रामुख्यानं बघायला गेलो तर बीड आणि परभणीच्या घटनेवरून तुम्ही सगळे खासदार म्हणजे विरोधी पक्षाचे महाविकास आघाडीच्या राज्यातील आक्रमक होते, तुम्ही प्रियंका गांधींना देखील आंदोलनामध्ये आणलेलं होतं. तोच मुद्दा किंवा तशा पद्धतीचे कुठले कुठले आक्रमक मुद्दे अधिवेशनात राहतील?
ते दिसतील आता तुम्हाला या अधिवेशनात.
एक वेगळा प्रश्न विचारतो. काल Raj Thackeray ंनी मुंबईमध्ये एक सभा घेतली आणि त्या सभेमध्ये त्यांनी ईव्हीएमचा मुद्दा उपस्थित केला. तुम्ही देखील ईव्हीएमच्या मुद्द्यामध्ये समाधानी नाही. Raj Thackeray ंचं म्हणणं आहे की विधानसभेचे निकाल आम्हाला मान्य नाहीये, ईव्हीएममध्ये घोटाळा झाला किंवा त्या अनुषंगाने त्यांची ती प्रतिक्रिया होती की ते म्हणतात की शरद पवारांच्या पक्षाचे दहा खास आठ खासदार लोकसभेला निवडून येतात आणि विधानसभेला दहा आमदार कसे येतात?
या बाबतीत पक्षाने वेळोवेळी भूमिका स्पष्ट केलेली आहे.
नाही, Raj Thackeray ंच्या मताशी तुम्ही सहमत आहात?
आमच्या पक्षाने भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि त्या बाबतीत पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरनं जे काही लढा द्यायचा आहे न्यायालयीन तो चालू आहे.
हे Dhairyasheel Mohite Patil होते आणि त्यांनी Raj Thackeray ंच्या बद्दल भूमिका स्पष्ट केली. आमची भूमिका पक्षाने स्पष्ट केली आहे, न्यायालयीन लढा देखील पक्ष लढतो अशा पद्धतीची भूमिका व्यक्त करत असतानाच अर्थसंकल्पातून कुठल्या कुठल्या अपेक्षा आहेत याची माहिती देखील त्यांनी साम टीव्हीशी बोलताना व्यक्त केलेली आहे.